वाळूज येथे ग्रामीण लोकजीवन महामंडळाच्या वतीने अनोखा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी टाकाऊ पासून टिकाऊ वस्तूंचं प्रदर्शन मंडळाच्या वतीने भरवण्यात आलं.
वाढत्या प्रदूषणाला आळा बसावा आणि स्वच्छ सुंदर असं वाळूज महानगर व्हावं यासाठी ग्रामीण लोकजीवन नवनिर्माण विकास मंडळाच्या वतीनं टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवण्याची मोहीम बऱ्याच दिवसापासून राबवली जाते. आज शिवजयंतीनिमित्त त्याचं खास प्रदर्शन मंडळाच्या वतीनं भरवण्यात आलं. या प्रदर्शनाला वाळूज महानगरातील तेहतीस शाळा आणि संस्थांनी सहभाग नोंदवला. यामध्ये तनवानी इंग्लिश School, त्रिमूर्ती विद्यालय, Saint Joseph School, Shantai primary School तसेच योगेश्वरी विद्यालय, छत्रपती राजे संभाजी विद्यालय आणि ज्ञानभवन परीक्षा केंद्राचा सहभाग होता. या कार्यक्रमाचं उद्घाटन सामाजिक कार्यकर्ते दीपक बडे, सूर्यकांत नवले तसेच शिवसेनेचे बप्पा दळवे, सुरेश कोल्हे यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. मंडळाच्या वतीने या प्रदर्शनामध्ये सहभागी शाळांना पारितोषिकं देण्यात आली. यामध्ये प्रथम पारितोषिक रोज वर्ल्ड इंग्लिश स्कूलला तर द्वितीय पारितोषिक त्रिमूर्ती माध्यमिक विद्यालयानं पटकावलं. या प्रदर्शनातलं तृतीय पारितोषिकाचं मानकरी पवनसुत ग्रुप ठरला.
आम्ही एक प्रो असा एक प्रोजेक्ट बनवला आहे ज्याच्यामध्ये एक पुट्ट्यावर आपण शेत बनवलं आहे आणि शेतीमध्ये एक आपली गाडीची मोटर असते ना, त्याच्यापासून आपण एक तुषार संचलन बनवलं.
आमच्या शा आम्ही असा प्रयोग कार्य केलेला आहे, त्यापासून शेतकऱ्याची आत्महत्या थांबेल आणि ते शेतकरी सुखात काय घेतलं त्याच्यावर आम्ही एक शेत बनवला.
आवाज.
मी हा प्रोजेक्ट बनवलेला आहे की कोणतीही वस्तू टाकाऊ न म्हणता तिला टिकाऊ बनवायचं आहे. आणि आम्ही एक ज्या काड्या असतात आईस्क्रीमच्या, त्याच्यापासून एक उत्तम प्रकारे घर बनवण्याचा खूप चांगल्या प्रकारे प्र प्रयत्न केलेला आहे.
आज आपण कसं बघतो की परिसरात खूप कचरा होत आहे, पण आपण तो टाकाऊ न म्हणता त्याच्या त्याच्यापासनं त्याच्यापासनं आपण टिकाऊ वस्तू बनवण्याचा प्रयत्न करत आहे. आज आम्ही झाडू झाडूच्या काड्यापासून उत्तम प्रकारची एक झोपडी बनवलेली आहे व ती शो शो म्हणून ठेवली.
Made this motor from waste materials like a broken charger, a waste winding wire, plumbing pipe, a magnet. At first we have joined the charger with the winding wire and attach it on the pipe. We may we made holes in the pipe and put a copper wire in it. To spin it, we made we attach a magnet on the pipe. When we plug in the charger and
Electric motor. First of all, I would like to tell you how the uh, copper wire rotates in, uh, in the middle. First, the electric charge come from the charger to the to the plumbing wire, and uh, we, uh, we have attached magnet there. So the mag- pole of the magnet and the pole of the copper wire are same. So it starts repelling, and uh, it uh, when it takes one round and uh, come to its original place, it again starts repulsion and moves continuously.